हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, काल दिलेल्या भरभरून प्रेमासाठी, भरभरून केलेल्या कमेंटसाठी तुमचे फार मनापासून मी आभारी आहे हृदयातून. आणि मला काल तेवढा जास्त वेळ नव्हता, त्यामुळे मला तो व्हिडिओ मोठा करता आला नाही, कारण भरपूर साऱ्या कमेंट होत्या की मुलांची रक्षाबंधन वगैरे कुठे आहे. भरपूर साऱ्या तुमच्या कमेंट आलेल्या होत्या, काही कमेंट हायलाईट पण झालेल्या होत्या. आरतीचं ताट खाली ठेवू नये, एकदा हातात घेतलं की पुन्हा ते खाली ठेवू नये. तर नेक्स्ट टाईम आपण नक्कीच ही गोष्ट फॉलो करूया. दुसरं म्हणजे तुम्ही बहिणींना साड्या घ्या, काही पण घ्या, पण तुम्ही चॉकलेट का होईना थोडंसं बहिणीला गोड चारत जा. तर बरोबर आहे, ते आमच्याकडून राहिले. नेक्स्ट टाईम नक्कीच त्याच्यामध्ये सुधारणा केली जाईल.
बस. हा. राखी बांध दादाला.
दाखव, नाव दाखव.
आर्यन दादाचं नाव.
जवळ घे, टॅप करते जाऊ.
आरोही.
व्यवस्थित बांध पुन्हा. तात्पुरती बांध, पप्पाकडून बांधून घे आरो. म्हणजे पाय पडायचं माहिती त्याला बाई मग.
चला, आता कोण आहे पटकन?
आता मला
आता कोण आहे? आता ही आहे, ही आहे आत्या.
मी बांधते.
थांब ना, थांब आत्या, आत्तू.
उभा राहा तू आता. तुला स्टँड नाही का?
इकडे बस ना. खाली बस.
त्याला केवढी गडबड झाली.
मग पोरं येतं ना इथं.
इथं बस.
चांगलं ओढले किट्टू राणीने तुला मस्त.
एक दीदी दे.
अरे, खराब होईल मला.
पूनमताई, तुला हिरवी साडी म्हणजे तू साक्षात आहे ना?
हो.
मस्त, तू बरोबर चॉईस केली. तू ब्लाऊज शिवून घेतली आणि दादा मस्त दिसत ना हिरवी.
ती नको, हे नको बोलत होतं. हा, ठेवा.
अरे म्हणलं हे माग माग का
तुमच्या
दादा, तुम्ही तुम्ही हा.
तुम्ही मलाच माहित नाही.
हा, मग कुणाचं झालं? तुम्हाला कुणाचं वाटलं?
म्हणून तिला
हा, तिने एकदा बघितलं होतं.
समजू नये म्हणून फिनिशिंग घेतली पळायची.
हा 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 हा, राईट. भैया, ठेव आत तुला.
सगळ्यांच्या आमच्या कहाण्या आहेत, हा.
आत तुला दे.
बर बाबा, घ्यायलाच बसले मी तर.
घे ग.
हे काय घेतले ग
हे चांगलं डोका पडे पोरा.
नाही नाही नाही, नको, नको.
हा, उठ आता तू.
अरे, कुंकू लागले काय? सरळ ठेवायचे असते.
आम्ही दिसतोय का ताई?
हा, तुम्ही तरी येऊ दे की पहिला बाई गौराबाई.
हो ना.
गौराबाई खरंच दोन गौरा झाल्या.
हा, दोन गौरा झाले तर काय भाऊ भाऊ लगेच काय, थांबा थोडा.
शोधतं का नाही शोधता यायचं?
बघ ना.
+1.
Buy one get one असं म्हणा.
Buy one get one free. Darling सोडले तर
आणि बायकोच्या खाते त्याचं काय सोना.
रिमोट तुटत नाही.
आरोला ती चांगली राखी आहे ना, जी पूनमची राखी ना चांगली व्यवस्थित बांधत आहे, पण हात भरले का सगळ्यांचे?
हो.
मग?
है ना?
आणि मी काय करणार माहिती का, हे जर तुटायला लागले ना, यांच्याकडून मी साखरेचे पैसे मागून घेईन, तिला साखरे लावून टाकल.
असं म्हणे.
हा.
हा.
मी आता गावी चाललो ना, आपण गाईची साखर काढून
तुटणारच नाही बा.
तुटत नाही. बारीक बोर काढायची वाहतो.
सगळ्या ते झालं का भाऊ?
मस्त बनवलं.
हातात दे पिल्ले, हातात दे.
कोणाचं बनवायचं?
आपले ग्रुप मधला ते तो देतो बनवायला.
हा.
हा, पाया पड दीदीच्या.
छान राणीला कपडे छान दिसते.
कमान.
कलर छान आहे याचा.
कमान एकदम पट्टी एकदम व्यवस्थित.
हो. हा, ओ ग.
सगळं असेल.
जास्त ब्रॉड नाही.
हा, बस तिथं बस, चल ये बाळा.
बसा, बसा पटकन बसा.
या, तुम्हाला आहे ना खाऊ देते मी, बसा.
बारीक पोरांची जे आहे ना,
लहान पोरं आहेत,
बस इथं.
मग हो, त्यांना खाऊ दे ना.
खाऊ देते काय मी? कॅडबरी देते, त्यातलीच फोडून देणार आहे, थांब. तुम्हालाच वाटणार खाऊ देते कॅडबरी आहे.
शार्प राहतं.
हम्म. हे शार्पच दोन्ही पण.
पोरं नाही, एक नंबर डोक्या नाही.
ए बाबा.
आणि हे उचलायला लागले होते.
अगं बाई, नाही सुधरायचे अजिबात नाही.
तू काय म्हणणार होती?
साहेब धरा हो, माझी कमाई तुमच्याकडे ठेवा.
ताई, तू काय म्हणणार होती?
इकडे बघ बाळा, इकडे बघ.
सोनाला साडी खरोखर एक नंबर, म्हणजे आपण म्हणतो ना, आहे ना, अरुणला आवडली म्हणजे बघ.
Class one. Rich.
आता ती पोळीत ना आपण अशा
ऐकलं का ग? हे जे मंत्र्यांच्या बायका वगैरे घालतात ना अशा पार्ट्यांमध्ये, तशी वाटते.
प्रोफेशनल हा.
मी संत्र्याची बायको आहे.
सोडलेला.
पाया पड पिल्लू, पाया पड दीदीच्या.
दीदीच्या हात लावा.
दिवा दिवा सांभाळ.
फक्त हात लाव, हात लाव.
बस बस.
बाय.
आणि गिफ्ट दे ग दीदीला.
घे दीदी, घे ग. दोन्ही हातानं, दोन्ही हातानं पकड.
मस्त मस्त.
आता मी चॉकलेट देऊ सगळ्यांना?
आता कोण राहिलं ग? आपला हा राहिलाय ना.
गिफ्ट खोलायला.
ए इंग्रजी मी डबल तर नाही ना घेतले भाऊ.
ए, बस.
तुम्हाला साडी आवडली?
छान झाली.
छान दिसते तिला. तिला एकदम सूट झाली ती.
हा, खोल. नुसता वाट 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 वाट. चॉकलेट धरा, चॉकलेट सगळ्यांना.
अहो, मम्मी ये बघ. तिला द्याला.
त्यातलं कोण कोण घेणार? तू सर आता बाजूला घे. तुला कुठलं पाहिजे? तुला,
अरे
तुला.
झोपायला आला का काय ते?
ए बाळा.
तिला दे, तिला दे.
ती अंगठी ना बाळा, ती अंगठी बघ तिथं, ती अंगठी.
आरोही.
थांब ना ते.
ए, इकडे बघ, फ्रीज मध्ये ठेवा, फोडू नका.
इकडून इकडून इकडून.
दाबा असं.
तिकडून.
हा घे इकडं, हा.
फ्रीज मध्ये ठेवू लगेच का फोडलं?
हळूहळू हळू हळू.
इडा पिडा जाऊ दे बळीचं राजीव द्यास बुट. बस.
बांध.
अहो आता राईट हँड.
किती मस्त आहे बघा.
आणि पुढे कर.
घे ना व्यवस्थित.
स्पेलिंग उलटी नाहीये ना?
मी घालू का हे? केली रे. हो बघा ह्याच्यात.
हा. अरे बापरे.
वा.
आईजीची जेव्हा बायजी उदार नाही काय?
स्वतःच काहीच नाही.
आता घरी गेलं बांधणार.
परी बांधणार ना.
आणि तुला कशाचं राज्य दे? महालक्ष्मीचं राज्य.
महालक्ष्मीचं राज्य येऊ दे. बघितलं का सोना? जाऊ दे तुला महालक्ष्मीचं राज्य येऊ दे.
तिला कसं काय येणार बांधायला पप्पा?
ही बघा मागच्या अजून हे बोलते नको तोडू, राहू दे अजून तशी.
देवाला.
वगैरे किती भारी होते आपल्या.
अगं, आमच्याकडे मुंबईत भेटल्याच नाही.
खूप छान छान होत्या माहितीये का?
आहे ना मग देखणं जाईल सगळं.
नाही नाही, ह्या जरा ह्या झाल्या ग, त्या खूप छान वाटल्या असत्या आपल्याला.
असं नाही का?
मला आवडलं.
वर्षाताईने बांधले ना ताई, वर्षाताईने बांधली ना, त्यातल्या राख्या पण होत्या काल तिथे किती.
त्या दुकानामध्ये माल नव्हता असा. आता याला कसं फिनिशिंग दिसते याच्यात, तशीच त्याला नव्हती. ते आज डायरेक्ट काळा हे जे म्हणे ना, हे काळा ब्लॅक.
ये बाई.
ए बाई बस.
ये. आणि काय राखी? उसनी.
उसने.
200 रुपये द्या.
राखी कसली द्यायला लागल्यात मग.
द्या. पहिले पैसे द्या. बाकी नको द्या.
कोण बांधलं?
पण आपल्याला भावांनी साड्या घेतल्या, आपण भावाला काय घेतलंय?
काय नाही घेत, बसा.
तिथं बस.
ताई इथं बस.
बस तू ग.
ते आली ना, हेच सगळ्यात मोठं गिफ्ट आहे.
हा.
आज हे जे आहे ना आपलं, हे हे खूप आहे. काय कशाची गरज नाही का
भाऊ घेतला, भाऊ घेणार आहे ना.
हा. हे सगळं
इकडे जरा
ना भावाला अपेक्षा ना बहिणीला अपेक्षा आहे.
ए पिढ्या करशील उलट.
पिढा पिढा जाऊ दे आणि महालक्ष्मीचं राज्य येऊ दे.
लय छान आशीर्वाद निघतो.
येणार ग येणार. तिचं आज रुपडं तसंच दिसायला लागले.
खूप छान दिसते आज.
तुला डार्क कलर छान दिसतात ग.
भावाची साडी तर उठून दिसते ना.
डार्क कलर छान दिसतात.
तुला
साखर.
फसवलंय.
साखर बांधा.
फसवलं तुला.
ऐ ग. मस्त.
पिढा पिढा जाऊ द्या, जाऊबाईचं राज्य येऊ द्या.
बळीचं मग माहिती ना काय करत.
फसव.
बसायला जागा.
या, हो.
जाने खरोखर दोन गवऱ्या बसल्या का दिसते.
हे पाहुणा इकडे बघा.
ए, इकडे बघा रे.
तेवढंच ग बाण. ए फुलं द्या बहिणीला. ए बाबा जा बहिणीला राखी बांध.
मी माझ्या भावाला माझ्याकडनं ओवाळणी म्हणून देणार.
आम्ही तर आमच्या भावाला काहीच दिलं नाही. काय माहिती या वर्षीच काय आमच्या भावाचं आम्ही
अगं बाई,
या दादा.
आहे ना.
मला एक
ऐ ग.
काय झालं? किती तांदूळ चिटकले बघा.
आमची एक ही दाने में इतना प्यार है कि कोई हिसाब नहीं. तुम्हारे हजार दाने कहाँ गिरेंगे मालूम नहीं पड़ेगा.
अरे, इतना प्यार आहे कसाला, एवढं बळ लावलं होतं आपलं.
बघा, अशा गोट्या फेकल्या ना, ती एकच मारायला सांगतात, ती मारायला येते का नाही, तसं मी एकच लावला.
आणि बहिणीची पैर शिवा.
चुले की बाई मागली.
ताट ओळख त्याच्यावरून.
हा, आपण ओळख.
मग ओळा की बहिणीला ओळायचं लक्ष्मी तुमची ती. घे साड्या रे खाली खराब झाल्या.
थांबा थांबा थांबा.
चालू झाला व्हिडिओ.
ये ना.
तर काल ना शिवानीबद्दल एक कमेंट जी होती ती हायलाईट झालेली होती. भरपूर साऱ्या जणींनी त्या कमेंटला लाईक केलेल्या होत्या. तर शिवानीने तिच्या भावाला जे आहे ते घरी बोलवलेलं होतं, त्यामुळे ती दिसली नाही. काल ना मी तुमच्या दादाच्या हातात कडं घातलं, त्यावेळेला तुमच्या दादाला ओवाळलं. मला कमेंट होती की ताई तू कशी काय राखी बांधली? तर नाही, मी राखी बांधलेली नाही, कारण दादांना आता भरपूर बहिणी आहेत, त्यामुळे मला राखी बांधायची हे नाही आहे. पण ते कडं जे होतं ना ते घालत होते मी आणि फक्त म्हणजे औक्षण केलेलं आहे. पण एक गोष्ट मी खरंच कधी शेअर नाही केली, ती करेन की काही वर्ष तुमच्या दादाच्या आयुष्यातली अशी होती जिथं मी तुमच्या दादांना कितीतरी वेळा राखी बांधलेली आहे, दीपवाळीचं ओवाळलेलं आहे. जे काय होतं ते मी दादासाठी आणि दादा माझ्यासाठी. रक्षाबंधन म्हणजे काय ते ते आम्हाला माहीत आहे त्यावेळेला.
कपडे खूप बदलायला घ्या तुम्ही हा.
हो, तुम्हाला बाहेर त्यांच्याबरोबर बाहेर पडायचं आहे आवरा.
मी कुठं थांबू? आम्ही
आपला कमान.
कमान आहे.
आपल्या घराकडे जायला तिथं.
पेट्रोल पंप आहे तिथं थांबू.
हा.
दादा, लैला पण जावा ना मागणं.
हा, चला.
नाही, आता सगळं जायचं पाहिजे ना आपण.
सगळं जाऊया ना, तुम्ही पुढे.
त्याला आता तिथे बसून.
अरे हा, मग यांना पोरं पोरं न्यायची.
होय.
मग आपण आपल्या कपडे.
गाडीत आत घालू सर. आपल्या मागणंच घेऊया ना.
चालेल. किटो, चला खाऊ खायला पैसे घ्या.
आशीर्वाद दे.
आशीर्वाद आहे ग बाई, थोडं काम कमी कर.
काम आहे, बाकी काही नाही सोनूताई, अजिबात पण नाही. आणि
मन समाधान झालं नाही एवढं मात्र आहे.
काय नाही होईल बा. कसं आहे? तू परत बोललो 2 दिवस मी येईल.
समाधान काय सगळं अजून
समजलं का? परत बोललो 2 दिवस मी येईल, तसं नाही.
दिवाळीला 1.5 दिवस तुमच्याकडे, 1.5 दिवस.
दीड बरं बरं.
गणपती बाप्पा दिवसाचं
आता सेम कसं केलंय ना तेच होणार. नाही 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 नाही, नाही. आता सेम कसं केलंय तसंच होणार.
चष्मा काढून घ्या बाबा. किती वाजले, किती वाजले? छान अभ्यास करा, छान राहा. ओके, मस्त राहा आणि लांब कुठं कामाला जाऊ नका हा? ठीक आहे.
हा.
आणि हा, पाय पडला.
ती हायटेड आहे ना, त्यामुळे.
हा नाही, गुदू गुदू कर नाही तर असं.
गरम
ताप आला ना दादा मला.
हे बघ, नेहमी हात गरम आहे.
नेहमी हात गरम.
सेम तुझ्यासारखीच कंडिशन आहे. दगदग कमी कर, घरातलं काम होतच राहते.
काय रडती मला काय कळतच नाही.
जास्त टाइम नाही भेटला म्हणून. हे, आलं.
तो ती पाया पडायला लागले खाली होऊन.
कुठून कुठून घुसलं पाहिजे.
तो ती पाया पडायला लागले लगेच.
बस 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 बस.
काय सगळं घर रिकाम करायला लागले ते.
एकदम मस्त राहिलं पोरांचं टेन्शन नाही अजिबात. हं? नाही तसं म्हणजे आम्हाला 8 तास जायला 8 तास लागणार आहे जायला. त्याच्यामुळे आता उद्या सकाळी अरे तुला अरे बाहेर पडायचं, मामाच्या बाहेर नाही पडली हे.
दादा पाया पडायला लागले ते.
जमिनीच्या पोटच्या जाऊ माझे पाय लावा. हं?
तो तसं बारा खांब तसं
बस असंच पाहिजे, असंच पाहिजे.
मला जीन्स मध्ये
नको वाकू नुसता आता नको वाकू हा.
हात लावा.
असू दे ना, असू दे.
बस हात लावा.
अगं बाई, सुखी राहा मस्त.
आता या टायमाला.
ओके, आता या चाललेल्या आहेत. आता नेक्स्ट कधी येणार?
नेक्स्ट आता तू दिवाळीला आमच्याकडे येणार.
नेक्स्ट कधी येणार?
येणार ना.
कधी?
नंतर जेव्हा योग येणार तेव्हा येणारच. कधी असं काय करते.
दिवाळीला मी येणार, त्याच्या आधी कधी येणार तू?
काहीतरी बघ, काहीतरी निमित्त असलं की येणार तू.
हे त्रिकूट सेम सेम.
हो, सेमच घेते दोघींना.
आणि एवढा सुंदर कलर दिसतात ना, गोऱ्या गोऱ्या आहेत दोघी पण छान दिसतात. बाकी काळजी घे.
श्री स्वामी समर्थ सर्वताईंना. चला आता निघतो. छान झाली रक्षाबंधन आमची एकदम मस्त. आणि आता भरपूर वेळ झाला, आता रात्र होणार घरी जायला पण निघायचंय.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. आता निघायची वेळ झाली, आता निघायचंय.
तिला अजून हे नाही, तिला मुरली आहे ही माझ्या कॅमेऱ्यात, ती नाही केलेली, मी मात्र चेंज केलं बाई. चला, ह्यांची ड्युटी वाट बघते.
हा.
आणि सगळ्यात म्हणजे आपल्या फॅमिलीतील जो पाचवा मेंबर आहे आपला शेरू, तर शेरूला सुद्धा राखी बांधण्यात आलेली आहे. पण आमचा गोंधळ एवढा सुरू होता आणि माझा मोबाईल ना एडिटिंगमध्ये बिझी असल्यामुळे ना मला ते कॅप्चर नाही करता आलं. पण त्याचं औक्षण करण्यात आले, त्याच्या गळ्यात राखी बांधली आहे पोराने. हातात का बांधलेलं नाही, कारण तो हातातलं काहीही असू दे काढून फेकतो किंवा तोडायचा प्रयत्न करतो. तर इथं बघू शकता गळ्यामध्ये त्याला राखी बांधण्यात आलेली आहे. चिऊचं आणि आरूचं आहे हे.
चांगलं मस्त राहा, मस्त राहा. चला.
गरजायला लागले.
पाऊस लागेल.
तुम्ही गाडीवर होल.
बसू का? इकडून जाऊ का? नाही नाही, तू इकडून, मी ड्रायव्हरच्या मागची ना बाई, तुला माहिती आहे.
इकडनं लई लोक सीट खाली करतात.
सण झाल्या झाल्या लगेच घर रिकामं झालं अगदी एका तासात, कारण त्याने आवरून वगैरे ठेवलेलं होतं. राहायची इच्छा असते, सगळं असतं, पण प्रॉब्लेम असतो आपल्या जबाबदाऱ्या. मुलांची स्कूल होती, दुसऱ्या दिवशी ड्युटीवर जायचं होतं आणि दादांना त्यांची कामं होती, सोबत सगळ्याच गोष्टी होत्या. त्यामुळे मग ते लगेचच निघाले आणि सोबत तुमचे दादा पण पाठीमागून गेलेले आहेत, कारण का भाच्यांना आणि भाचीला कपडे आणले, पण ते सगळे शॉर्ट झाले, म्हणजे आकूड झाले, कारण मापाला ड्रेस घेऊन गेलेले होते. पूनमनं मुलं पाठवली नाहीत सोबत, नको म्हणून. त्यामुळे मग ते आता जाता जाता चेंज करणार, पुन्हा ते दुसरे घेणार, तिथून ही जाणार तिकडे. तर असं फक्त सांगायचं एवढंच आहे की माणसं आलेली खपतं पण गेलेली खपत नाही. मग ती आम्ही तिकडे गेलो किंवा ती इकडे आले. तर असो, याच्यानंतर मी व्हिडिओ कंटिन्यू केला नाही. मी व्हिडिओ सेंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.